सिंह आणि उंदीर. एका घनदाट जंगलामध्ये जंगलचा राजा सिंह राहत होता. एके दिवशी तो निवांत झाडाखाली झोपला होता. त्याच वेळेला तिथे एक चिमुकला उंदीर आला आणि तो त्याच्या अंगावर धडकला आणि खेळू लागला. सिंह रागवला. त्याला म्हणाला, खाऊ का तुला? उंदीर गयावया करू लागला, मी तुला मदत करेन. सिंह म्हणाला, तू मला मदत करणार? जा, सोडून दिले. आणि खरंच जंगलचा राजा एक दिवशी शिकाऱ्याच्या जाळ्यात सापडला. त्याला शिकाऱ्याने दोरीने बांधून ठेवले आणि सिंह ओरडू लागला. उंदीर धावतच तिकडे आला. त्याने सिंहाला सांगितले, घाबरू नको, मी माझ्या मित्रांना बोलवतो. आणि लगेच सगळे मित्र आले आणि पटापट त्यांनी ती जाळी कुरतडून टाकली. तो सगळा दोरखंड कुरतडून सिंहाला मोकळे केले. तेव्हापासून सिंह आणि उंदीर मित्र झाले.